नमस्कार, चला तर मग आज मस्त जगभरातले सर्व मसाले वापरून मसालेदार अशी भेंडीची भाजी बनवूया. त्यासाठी मी इथे पाव किलो भेंडी ही स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून त्याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे. त्यानंतर भेंडी ही मध्यम आकारामध्ये अशा पद्धतीने चिरून घेतली. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले भेंडीला छान कोट व्हावेत म्हणून 2 चमचे आपण तेल घालून घेऊयात. आणि तेल घातल्यानंतर हे मसाले छान भेंडीला असे चोळून कोट करून घ्यायचे. अशा प्रकारे मसाले हे भेंडीला चोळून घ्यायचे. आता हे 5 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत गॅसवरती कढई ठेवून कढई गरम झाली की त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे घालायचं, चिमूटभर हिंग घालायचं. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी ते बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. अर्धा इंच आलं थोडंसं ठेचून घेऊन ते घालून घ्यायचं. 1 हिरवी मिरची बारीक चिरून ती घालायची. चमच्याने एकदा मिक्स करून तेलावरती छान परतून घेऊयात. एक मध्यम आकाराचा कांदा असा मोठ्या आकारामध्ये चिरून घेऊन तो घालून घ्यायचा आणि कांदा घालून देखील आपण एक अर्धा मिनिटासाठी परतून घेणार आहोत. कांदा थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो देखील अर्धा मिनिटासाठी छान परतून घ्यायचा. आता या ठिकाणी मी 2 चमचे तीळ घालणार आहे, जे पांढरे तीळ असतात ते. तीळ घातल्यानंतर मिक्स करून एकदा परतून घेऊयात. आता मसाले लावलेली सर्व भेंडी याच्यामध्ये घालून घेऊया आणि चमच्याने छान मिक्स करून 2 ते 3 मिनिटांसाठी ही भेंडी झाकण न लावता आपण अशी शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता भेंडीचा जो हिरवा रंग आहे तो आणखीन थोडासा डार्क झाला आहे. छान टेम्पटिंग दिसते भेंडी. वरतून 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता झाकण लावून 3 ते 4 मिनिटांसाठी भेंडी ही वाफेवरती शिजवून घेऊया. झाकण काढल्यानंतर बघूयात बाजूने तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता चमच्याने एकदा भेंडी छान मिक्स करून घेऊयात. एकदा भेंडी शिजले की नाही हे बघूयात. बघू शकता भेंडी छान अशी मऊ इथे शिजली गेली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मसालेदार भेंडी इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही चपाती, भाकरी किंवा गरम गरम डाळ भाताबरोबरही खाऊ शकता. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर पटकन सबस्क्राईब करा.